मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, मोदी सरकार अर्थसंकल्पातून सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनाच्या माध्यमातून मोठी भेट देऊ शकते. पेन्शनमध्ये बदलाची तयारी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळू शकते मोठे गिफ्ट, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मोदी सरकार अर्थसंकल्पातून सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाच्या माध्यमातून मोठी भेट देऊ शकते. अहवालानुसार सरकार एन पी एसमध्ये मोठे बदल करणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम नियमित पेन्शन म्हणून दिली जाऊ शकते. अर्थसंकल्पामधून अपेक्षा काय आहे पहा मित्रांनो. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलै रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकालातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना मोठे अपेक्षा आहेत. रिपोर्टनुसार मोदी सरकार दोन हजार चोवीसच्या बजेटमधून सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. एन पी एसमध्ये मोठी सुधारणा होणार. मित्रांनो, अहवालानुसार सरकार एन पी एसमध्ये मोठ्या सुधारणा करणार आहेत. निश्चितच पेन्शनची घोषणा सरकार अर्थसंकल्पात करू शकते. अहवालानुसार एन पी एसचे सदस्यत्व घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सरकार शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून देऊ शकते. तशी घोषणा झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तुम्हाला सांगतो, सरकारी कर्मचाऱ्यांचा एक मोठा वर्ग जुनी पेन्शन किंवा एन पी एसमध्ये सुधारणा करण्याची सतत मागणी करत आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.